शून्य, चार, सहा आणि आठ हे चार अंक दिलेत आणि पुनरावृत्त होऊ शकतात, म्हणजे काय तर रिपीट रिपीट येऊ शकतात. असं रिपीट आल्यानंतर ज्या सहा अंकी संख्या बनतात त्या सहा अंकी मोठ्यात मोठी आणि छोट्यात छोटी संख्येतला फरक किती असा प्रश्न आपल्याला विचारलाय. पहा आता याचं उत्तर काढताना आपल्याला काय करायचंय, सहा अंकी संख्या बनवायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा अंक मी समजतो की ही मोठ्यात मोठी संख्या असणार आहे. मोठ्यात मोठी संख्या ती आधी बनवूयात, तर फरक काढायचा आहे आणि वजा करणार आहात सहा अंकी छोट्या छोटी. मग परत सहा अंकासाठी जागा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा अंकी छोट्यात छोटी संख्या. त्यासाठी मग लिहीन मी छोट्यात छोटी संख्या. तुम्ही यापूर्वी देखील व्हिडिओतनं मी सांगितलेलं ऐकलं असेल, मोमो संख्या, छोछो संख्या. मोमो संख्या म्हणजे काय होती, मोठ्यात मोठी संख्या. छोछो संख्या म्हणजे छोट्यात छोटी संख्या. अंक दिलेत मात्र चार. चार अंक असताना सहा अंकी संख्या बनवायची आहे आणि ती मोठ्यात मोठी असली पाहिजे. अर्थात बघा लक्षात घ्या, मोठ्यात मोठी संख्या घेताना डिसेंडिंग ऑर्डर, उतरता क्रम मांडायचा असतो. मग मोठ्यात मोठी संख्या यातले अंक कोणता, आठ. आठ लिहिला. उतरता क्रम लगेच आम्ही सहाला घेणार आहेत का, नाही. दिलेले अंक फक्त आमच्याकडे चार आहेत, त्यामुळं एक, दोन, तीन, चारच जर बसले असते. उरलेल्या सगळ्यांना आम्हाला काय करावं लागेल, आठनेच जागा भरावी लागेल. जर मी हा विचार केला याच्यापासून संख्या मी बनवतोय तर माझं काम एक, दोन, तीन, चार, आठ, सहा, चार, शून्य अशी चार अंकी संख्या तुम्ही बनवली. आता अजून बनवायचे दोन अंक वाढवायचे म्हणून मोठ्यात मोठ्या अंकांनाच रिपीट घ्यावं. पुन्हा पुन्हा डबल कोणाला घ्यायचं, जो मोठ्यात मोठा आहे त्याला डबल डबल घ्यायचं. आणि अशा पद्धतीने बनली मोठ्यात मोठी संख्या. आता छोट्यात छोटी संख्या बनवताना आम्ही काय करतो, छोट्यात छोटा अंक डबल डबल घेत असतो. मग कंपल्सरी काय असतं, प्रत्येक जण एकदा तरी घ्यायचा आहे. मग इथे मात्र आम्हाला असेंडिंग ऑर्डर, चढता क्रम घ्यायचा, मग सगळ्यात मोठा घ्यायचा, सगळ्यात लास्टला त्यापेक्षा लहान डावीकडे, त्यापेक्षा लहान त्याच्या डावीकडे, आणि मग उरलेल्या जागा असतात खरं तर सगळ्या शून्यांच्या. पण लक्षात घ्या, इथे मात्र विचार करायची गोष्ट आहे, या चारची जागा आम्हाला द्यायची आहे शून्याला, कारण शून्य हाच जास्त वेळा रिपीट केला तरच आमची संख्या छोट्यात छोटी संख्या होणार आहे. कारण शून्य आम्ही डावीकडे ठेवून दिले तर ती संख्या सहा अंकी बनत नाही. ही संख्या बनवणं हेच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणूनच लक्षात घ्या, आमच्या ज्या संख्या बनल्या त्या संख्या आता काय तयार झाल्या, ही बनली सहा अंकी मोठ्यात मोठी आठ लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे चाळीस. आणि छोट्यात छोटी संख्या बनली त्याला परत कॉमे योग्य जागेवर देऊन टाका, म्हणजे संख्येचं वाचन करता येतं चार लक्ष पाच.
हजारांमध्ये काही नाहीये, चार लक्ष सरळ सरळ अडुसष्ट. तर मग या दोघांची करायची वजाबाकी. इथे आम्ही म्हटलंय हे वजा करायचे कारण आम्हाला फरक काढायचा आहे. आता वजाबाकी तुम्हाला सर्वसामान्य पद्धतीने जशी करता तीच करायचे, हातच्याची वजाबाकी, कारण शून्यातून आठ गेले नाहीत. मग काय झालं, इथे गेले तीन, दहा, दहातून आठ गेले दोन, तेरातून सहा जातील का नाही, परत घेतले हातचे, तेरातून सहा गेले सात, पाचातून शून्य, पाचातून शून्य वजा केला पाचला पाच राहिले, आठातून शून्य गेले आठ राहिले, आठातून शून्य गेले आठ राहिले, आठातून चार गेले चार राहिले. तर आता परत एकदा योग्य जागेवर कॉमे देऊयात आपण, म्हणजे आमचं उत्तर काय तयार झालं पहा, चार लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे बहात्तर. आता हा जो आहे तो पर्याय शोधायचा. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या उत्तरापर्यंत जाता येतं. महत्वाची गोष्ट, सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या घेताना मोठ्यात मोठा अंकच वारंवार घ्यावा आणि छोट्यात छोटी संख्या घेताना छोट्यात छोटा अंक वारंवार घ्यायचा आहे. शून्य असल्यामुळे अधिक काळजी करा की छोट्यात छोटी संख्या योग्य बनली आहे का, मग वजाबाकी तयार कराल. ठीक आहे.